नमस्कार, मी उद्योजक होणाराच्या या भागामध्ये मी समीरा गुजर जोशी आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. उद्योजक व्हायचं स्वप्न अनेक जण पाहत असतात, त्यातले काही लोक ते साध्यही करू शकतात. पण आपल्याला उद्योजक का व्हायचं असतं? कारण अर्थातच उद्योगामधून येणारा पैसा आपल्याला हवा असतो, त्याबरोबर येणारी प्रसिद्धीही हवीशी वाटते, आपल्या कुटुंबाचं त्यात भलं होणार असतं, हे सगळं आपल्या डोळ्यासमोर असतंच. पण मग ज्या समाजात आपण जन्म घेतला त्याचं काय? त्याला या उद्योगातून फायदा होतो का? नकळत तर निश्चितपणे होतो. आणि अनेक उद्योजक सामाजिक बांधिलकी जपताना आपल्याला दिसतात. मग यशस्वी उद्योजक झाल्यानंतर, आर्थिक सुबत्ता आल्यानंतर सहजपणे देणगीचे चेक ते देताना आपल्याला दिसतात. पण एवढीच असते का सामाजिक बांधिलकीची जाणीव? आपल्याला असं काही करता येईल का की आपल्या मनात असलेली समाजाविषयीची कृतज्ञता किंवा एक अतिशय चांगलं देण्याची अशी भावना जी आहे त्याचंच उद्योगात रूपांतर करता येईल का? अशी कल्पना ज्यांनी प्रत्यक्षात साकार करून दाखवलेली आहे असे dattatray mane आपल्याबरोबर आहेत. नमस्कार, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्ते.
मला खूप उत्सुकता आहे हे समजून घ्यायची की आज जनसेवा मेडिकल किंवा साईदिशा पॅथॉलॉजी आहे, या माध्यमातून आपण ज्या पद्धतीने रुग्णसेवा करता आहात, तर हा उद्योग किंवा हा व्यवसाय याचं नेमकं स्वरूप काय?
मुळात मॅडम असं आहे की हा एक व्यवसाय म्हणून आम्ही फार कमी प्रमाणात त्याच्याकडे पाहतो. एक सामाजिक व्यवसाय आपण म्हणू. आता हा नवीन ट्रेंड म्हणा तुम्ही की नवीन पॅटर्न म्हणा, हरकत नाही. कारण बहुतांशी जे उद्योजक आहेत त्यांना कदाचित हे रुचणी पडेल की नाही किंवा त्यांना हे डायजेस्ट होईल की नाही हे मला सांगता येणार नाही. पण हे सर्व उभारताना एक भूमिका समजून घेतली पाहिजे मुळात, की आपण समाजामध्ये ज्या वावरतो, ज्या समाजातून आपण काही घेतो, त्या समाजाला काहीतरी देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आपण समजतो. जसं वृद्धापकाळामध्ये आईवडिलांची सेवा आपण केली पाहिजे, तसं आपल्या थकलेल्या समाजाला किंवा निराश समाजाला सुद्धा दिशा दाखवण्याचं काम आपल्या हातून झालं पाहिजे. हा एक उद्देश मनामध्ये होता आणि लहानपणापासूनच एक सोशल पिंड अंगामध्ये असल्याकारणानं आणि स्वातंत्र्य सेनानी नागनाथअण्णा नायकवडी यांच्याबरोबर लहानपणापासून पूरग्रस्त, धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त अशा मोहिमेंमध्ये काम केल्यामुळं मुळातच लहानपणामध्ये मला माझ्या सामाजिक सेवेचं किंवा माझ्या करिअरचं बाळकडू मिळालं ते वाळव्यातून मिळालं. तर सांगली जिल्ह्यातून मी मुंबईमध्ये आलो आणि व्यवसायाला सुरुवात करत असताना बघितलं की इथं झोपडपट्टी आहे, स्लम एरिया आहे. महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा बरेच रुग्ण मुंबईमध्ये ट्रीटमेंटसाठी येतात आणि त्यांना इथं पैशाअभावी फुटपाथवरती झोपावं लागतं किंवा पैशाअभावी त्यांना महागडी औषधंसुद्धा विकत घेता येत नाहीत. आणि TV channel पाहत असताना मी रिलायन्स फाउंडेशननी हा एक प्रयोग केला होता, सत्यमेव जयते नावाचा शो ऑर्गनाईज केला होता. त्यामध्ये आमिर खाननी ह्या जनरिक मेडिसिनवरती एक सेकंड एपिसोडमध्ये फार मोठा प्रकाश टाकला होता आणि त्याचा वेध घेऊन आमचे गुरुवर्य शिवाजीराव नलवडे साहेब यांनी घाटकोपरमध्ये पहिलं जनरिक मेडिकल उभा केलं. आणि त्यांच्याचबरोबर काम करत असताना मी स्वतः ठरवलं की आपल्याला आपल्या विभागामधल्या जनतेला काय परत देता येईल, म्हणून मी संकल्पना आखली. पण या संकल्पनेमध्ये थोडं काहीतरी ॲडिशनल असायला पाहिजे किंवा अजून काय ॲडव्हान्स लोकांना काही देता येईल का, म्हणून मग मी पॉलिक्लिनिकची संकल्पना आखली. मुळात जनरिक औषधं ही ब्रँडेड औषधांसारखीच गुणकारी असतात, तेवढीच इफेक्टिव्हही असतात आणि जनरिक औषधांमध्ये मार्जिन लेवल जास्त आहे, त्यामुळं आपण लोकांची सेवा करू शकतो. म्हणून ह्या बिझनेसमध्ये आपण मिनिमम 10% ते मॅक्झिमम 70% आपण मेडिसिनमध्ये ग्राहकांना सवलत देतो. आणि सवलत देत असताना कुठलाही कॅटेगरी नाही, आपण बैलगाडी घेऊन माझ्या स्टोअरवरती या किंवा BMW घेऊन माझ्या स्टोअरवरती या, इथून तुम्हाला कंटिन्यू ही सेवाच मिळत राहणार. म्हणजे एखादा हाय क्लास कस्टमर आहे म्हणून त्याच्यासाठी वेगळा रेट आणि एक मिडल क्लास आहे किंवा झोपडपट्टीतला आहे, ग्रामीण आहे म्हणून त्यासाठी वेगळा रेट, अशी अजिबात संकल्पना या संस्थेनं किंवा या पॉलिक्लिनिकनं आपण आखलेली नाही आहे. आज डॉक्टर या प्रॅक्टिस ज्या वेळेला करतात किंवा डॉक्टर फील्डमध्ये किंवा मेडिकल फील्डमध्ये कट प्रॅक्टिस हा फार मोठा पार्ट मॅडम सुरू आहे किंवा सर्व जनतेला बऱ्यापैकी माहिती असेल ज्यांना या संदर्भातली कल्पना आहे. तर जर एखादा डॉक्टर आपला पेशंट दुसऱ्या डॉक्टरांकडे जर रेफर करतो तर जे काही बिल अमाऊंट होते त्या बिल अमाऊंटमधला सम पार्ट त्या डॉक्टरांना परत दिला जातो, कारण त्याशिवाय त्या हॉस्पिटलला पुन्हा दुसरे पेशंट पाठवले जाणार नाहीत. ही जर संकल्पना आपण जर वेगळ्या पद्धतीनं मांडली आणि ग्राहकांना जर त्यांचा पैसा सेव्ह करता आला आणि ग्राहकांनाच त्यांचा बेनिफिट त्यांना देता आला, तर म्हणून अशा सोशल काम करू इच्छिणाऱ्या डॉक्टरांची टीम आपण अपॉइंट केली आपल्या संस्थेवरती. आणि बऱ्याच हॉस्पिटलमध्ये आपण टायअप करून आता आपल्याकडून जे रुग्ण जात आहेत तिथं जर पूर्ण ट्रीटमेंटचं 5 लाखाचं बिल झालं तर आपण त्यांना अगदी 60% त्या 5 लाखावरती डिस्काउंट देतो, जेणेकरून आपण त्या पेशंटला तिथे पाठवत असताना त्याची परिस्थितीचा आढावा घेतो.
बरं.
त्यामुळं आपला बिझनेस हा सोशल टच असणारा बिझनेस आहे. हा बिझनेस मुळात तुम्ही ब्रँडेड औषधांवरती आपण 10% डिस्काउंट देतो, जनरिक औषधांवरती आपण 70% डिस्काउंट देतो आणि सर्जिकल आयटम्सवरती जवळपास आपण 90% डिस्काउंट देतो. मुळात हा जनतेच्या विकासासाठी आणि गोरगरिबांच्या मदतीसाठी उभा राहिलेला हा बिझनेस आहे आणि या बिझनेसमध्ये आम्ही काहीच कमवत नाही असं अजिबात नाही.
बरोबर.
आम्ही कमवतो, ठराविक मार्जिन आम्ही कमवतो आणि सगळ्यात मोठं काय कमवतो तर समोरच्याच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि त्यातून मिळणाऱ्या ब्लेसेस.
बरोबर. म्हणजे नफा हे केवळ एक ध्येय ठेवून इथे तुम्ही काम करत नाही आहात.
नाही.
आज तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर काय काय मार्ग आहेत?
आज विक्रोळी विभागामध्ये आपलं सूर्यनगर म्हणून एक भाग आहे, त्या भागामध्ये आपलं जनसेवा मेडिकल आणि साई पॉलिक्लिनिक अशा नावाचं एक आपलं मेडिकल स्टोअर्स आहे.
ठाणे किसननगरमध्ये आपलं आधार नावाचं एक मेडिकल स्टोअर्स आहे. नायगावमध्ये नुकतंच 2 तारखेला डॉक्टर प्रकाश बाबा आमटे आणि मंदाताई आमटे यांनी आपल्या जनसेवा मेडिकोज नायगाव, वसई नायगाव इथेही आपल्या या मेडिकल स्टोअरचा शुभारंभ केलेला आहे. घाटकोपरमध्ये, मुलुंडमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी आहे आणि आपल्या वेबसाईट्स वगैरे सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत किंवा आपल्या वेबसाईट स्वतःच्या आहेत. त्यावरती तुम्ही Saidisha Pratisthan.orgवरती जर आपण गेलात तर त्यावरती ह्या सर्व प्रकारची माहिती आहे किंवा जनसेवा मेडिको.comवरती गेलात किंवा जनाधार मेडिकल स्टोअर्स, जनाधार प्रतिष्ठान अशा आपल्या 5 वेबसाईट आहेत. त्या माध्यमातून तुम्ही आपल्या सेवा सुविधा ज्या आहेत त्याचा तुम्ही बेनिफिट घेऊ शकता.
आपण आत्ता म्हणालात तसं एका कार्यक्रमातून प्रेरणा घेऊन खरं तर तुम्ही या विषयाकडे वळलात, पण मग ह्याचा काही पूर्वानुभव किंवा शिक्षण आपल्याकडे नव्हतं, याची कधी अडचण जाणवली का?
तशी थोडीफार अडचण मॅडम नक्कीच जाणवली, कारण ज्या वेळेला ह्या फूड इंडस्ट्री आणि FDA industry, drug and फूडवरती ज्या वेळेला झगडे साहेब चांगले ऑफिसर्स आहेत ते आले, त्यावेळेला त्यांनी फार्मासिस्ट पहिल्यांदा कसं होत असायचं मॅडम की एक फार्मासिस्ट आपली डिग्री कोणत्याही मेडिकलला देऊ शकत होता आणि फक्त सह्या करण्यासाठी महिन्याकाठी 2000 5000 घेत होता आणि तो दुसऱ्या ठिकाणी कुठेही जॉब करू शकत होता. पण झगडे साहेबांनी त्यामध्ये अमेंडमेंट करून त्या कायद्यामध्ये बदल करून त्यांचा फार्मासिस्टचा हक्क त्यांना दिला आणि प्रत्येक मेडिकलवरती किमान एक फार्मासिस्ट स्वतः असायला पाहिजे, कारण औषध आहे. जर चिठ्ठी नीट कळाली नाही, डॉक्टरांनी दिलेली चिठ्ठी जर नीट वाचून जर नीट औषध देता आलं नाही तर तो डायरेक्ट आरोग्याशी निगडीत असलेला हा प्रश्न आहे.
बरं.
त्यामुळे मुळात आपण डी फॉर्म किंवा बी फॉर्म असणं फार गरजेचं असतं. पण ही सुद्धा समस्या आम्हाला त्याच अधिकाऱ्यांनी सॉल्व्ह करून दिली की सर, जरी तुम्ही डी फॉर्म बी फॉर्म नसाल, तुम्हाला चांगला हेतू तुमचा आहे तर तुम्ही तुमच्याकडे कमीत कमी 2 फार्मासिस्ट घ्या, कमीत कमी 1 फार्मासिस्ट घ्या आणि लायसन आम्ही तुमच्या नावावरती प्रोव्हाइड करू. मग जेणेकरून मग आम्ही अदर मेडिकल्समध्ये आम्ही आमचे जे फ्रेंड्स आहेत, फोनो फ्रेंड्स आहेत, त्यांच्याकडून माहिती घेतली. राजस्थान, केरळचा आम्ही दौरा केला की तिथं कसे मेडिकल चालतात. मग यामध्ये टेक्निकली बाजू आपल्याकडं फार ॲडव्हान्स झालेल्या आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी फार पुढे गेलेली आहे. आज आम्ही आमच्या उद्योग व्यवसायामध्ये त्याला प्रथम स्थान दिलं त्या टेक्नॉलॉजीला. आज आमच्याकडं जो काही माल येतो तो पूर्ण व्हॅटनी माल येतो, पक्क्या बिलावरती माल येतो. तो आलेला माल ॲज it is आमच्या सॉफ्टवेअरमध्ये एंट्री केला जातो, त्याच्यावरती बारकोडिंग केलं जातं, बारकोड लावला जातो आपलं मेडिकलचं नाव आणि त्याचा बॅच नंबर, आणि तो बिल स्कॅन करून प्रिंटेड बिलच आपण देतो. म्हणजे तुम्ही 1 रुपयाची मेडिसिन घ्या, आयदर 1 लाख रुपयाची मेडिसिन घ्या, तुम्हाला पक्का व्हॅटसहित बिलच दिलं जातं.
म्हणजे पारदर्शकता आहे पूर्ण.
हो, पारदर्शकता आपण यामध्ये ठेवलेली आहे. आणि एज्युकेशन टेक्निकल जी बाजू होती आपल्याकडं तर त्यासाठी आपण फार्मासिस्टना अपॉइंट केलेलं आहे. आणि राहिला आपल्याला जो काही व्यवसायामध्ये मूळ गाभा आहे किंवा मूळ गर्भ आहे तो इनकमिंग आणि आउटगोईंग म्हणजे परचेस आणि सेल आणि स्टॉक ह्यामध्ये आपण सातत्यानं ऑडिट करत असतो. त्यामुळे कुठेही आपल्याला ह्या व्यवसायामध्ये तशी अडचण आली नाही आणि समाजानं आमच्यावरती मुळात पहिल्यापासून भरभरून प्रेम केलेलं आहे, त्यामुळे समाजानंही आम्हाला भरभरून साथ दिलेली आहे.
एकतर मला वाटतं तुमचा हेतू अतिशय खूप छान आहे, स्तुत्य आहे आणि त्याचबरोबर तुम्ही मगाशी उल्लेख केलात की लहानपणापासून तुम्ही या सामाजिक कार्याकडे ओढले गेलेले आहात.
बरं.
अनेक ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष फील्डवर्क केलेलं आहे. तर हा तुमचा प्रवास किंवा तुमच्या व्यक्तिमत्वाची ही बाजू समजून घ्यायला आवडेल.
मुळात मी एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलो. आई-वडील माझे शेतमजूर होते आणि जवळपास 6वीला असल्यापासून मी गावामध्ये पहिल्यांदा बिझनेस सुरू केला. तो पण बिझनेस मला बिझनेस हा अंग माझ्यामध्ये मुळात लहानपणापासून नव्हता, पण माझी घरची परिस्थिती आणि शाळेचा खर्च माझ्या आईबाबांना झेपण्यासारखा नव्हता. त्यामुळं मग आईबाबांना आपण काही मदत करू शकतो आणि स्वतःचा शिक्षणाचा खर्च आपण स्वतः करू शकतो का, म्हणून मी माळवं विकण्याचा व्यवसाय सुरू केला.
बरं.
म्हणजे गावामध्ये लिटरली सकाळची शाळा वगैरे सुरू असते, थंडीच्या काळामध्ये ग्रामीण भागांमध्ये मॉर्निंगची शाळा सुरू असते, म्हणजे अगदी 6 वाजता 7 वाजता तुम्हाला शाळेला पोचावं लागतं आणि 12 वाजता शाळा बंद होतात. अशा काळामध्ये मग 5:30-6 वाजता जर शाळेची तयारी करायची असेल तर 4 वाजता उठून जायचं शेतामध्ये. गावातले शेतकरी कधीही 6 वाजता 7 वाजता शेतामध्ये भेटत नाहीत आपल्याला, 8 नंतर भेटतात. मग स्वतः भाजीपाला तोडायचा, ती पाटी भरून शेतकऱ्याच्या दारापर्यंत जायचं, कडी बाजून उठवायचं, दादा माल तोडला तुम्ही त्याचं वजन करून द्या, आणि मग तो भाजीपाला गावामध्ये चालत फिरायचा. त्यानंतर त्याच्यातून सायकल घेतली. मग त्यानंतर हळूहळू 8वी 9वीमध्ये गेल्यानंतर मग वेगळ्या व्यवसायाकडे वळायची इच्छा झाली, म्हणून पुन्हा फोटोग्राफी शिकलो मी. म्हणजे अगदी साधा कॅमेरा आपण, मला वाटतं आता तर फार ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आले, म्हणजे पूर्वी कॅमेरे वेगळे होते, म्हणजे बघायची पोझिशन वेगळी होती आणि कॅमेरा कॅच करायची पोझिशन वेगळी होती. तर अशा कॅमेऱ्यामध्ये मी आयडेंटिटी साईज कार्ड फोटो काढत होतो, लग्नांमध्ये फोटो काढायला जायचो, म्हणजे फोटोग्राफी शिकलो. लोकांनी माझा मजाक उडवला, हा मुलगा काय करतो, एक ना धड भाराभर चिंध्या. अगदी फोटोंना खेळ ठोकण्यापासून, फ्रेम करण्यापासून, टेलरिंगपासून, सेंटरिंगकडे, इलेक्ट्रिशियनकडे कुठं काम केलं नाही असं नाही. माझ्या आयुष्यामध्ये माझा एकच गुरु आहे, तो मी स्वतःच आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या डिक्शनरीमध्ये नाही या नावाचा शब्दाला अजिबात जागा दिलेली नाही.
वा.
आणि कोणतीही अपॉर्च्युनिटी मिळाली तर त्यामध्ये मी संधी शोधतो स्वतःला, ती अपॉर्च्युनिटी घेण्याचा प्रयत्न करतो. कालच मॅडम मी सुलतान चित्रपट पाहिला, त्या सुलतानमध्ये सुद्धा आता तेच दाखवलं होतं की समोरच्या माणसाची चाल ओळखायला शिकलं पाहिजे, त्याची पकड ओळखायला शिकलं पाहिजे आणि त्यावरती पलटवार केला पाहिजे. मी मुळात माझी परिस्थिती, माझ्या पूर्वजांची परिस्थिती, माझ्या आयुष्याचं पुढचं फ्युचर आणि भवितव्य याचा वेध घेतला आणि मला लढ ह्या शब्दाशिवाय मला काहीच दिसलं नाही.
वा.
त्यामुळे मी स्वतःची करिअरची सुरुवात तशी केली. गावामध्ये बालगंधर्व स्मारक चळवळ समिती माझ्या काही साथीदारांच्या सोबतीला राहून आपण केली. नारायण श्रीपाद कुलकर्णी तथा बालगंधर्व हे सांगली जिल्ह्यामधील एका ग्रामीण भागामध्ये जन्माला आले, त्याचं गाव नागठाणे. तर त्या गावामध्ये बालगंधर्वांचा फोटोसुद्धा नसावा आणि त्याची मिरवणूक नसावी, जयंती पुण्यतिथी साजरी केली नसावी, हे कुठेतरी असत्य होतं. मग हे आम्ही पुण्याला शनिवारवाडा पाहिल्यानंतर आम्हाला एक सहल मिळाली होती, त्यामध्ये एक बालगंधर्वांची छबी होती अशा स्टाईलमध्ये, एक अशा स्त्रीवेशामध्ये. तर तिथून मग आम्ही राजू कुलकर्णी आहे, शाजी कापसे आहेत, महेश लटके आहेत, विजय माने आहेत आमचे सहकारी, प्रकाश आहेत यादव म्हणून, जितेंद्र जाधव आहेत, अशा 10-12 सवंगड्यांनी अगदी म्हणजे 10वीचे पेपर टाकल्यानंतर मी सगळ्यात लहान त्या ग्रुपमध्ये आणि बाकी मला सिनियर्स होते सगळे.
अगदी संस्था रजिस्ट्रेशन करायला जायचं असं जरी कोणी सांगितलं तरी मग सगळे म्हणायचे जरा बोलका किंवा थोडासा माहिती असणारा मुलगा म्हणजे हा दत्ता, मग याला पुढे पाठवा. मॅडम, मला ह्या शासन किंवा कायदे करणारे जे आहेत त्यांच्याबद्दलसुद्धा मनामध्ये पोटतिडकी आहे. आजही तुम्ही बघितलं तर 10वी 12वीपर्यंत अगदी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा गव्हर्नमेंट आणि त्याचं प्रशासकीय कारभार याबद्दल कुठल्याही धड्यामध्ये पुस्तकामध्ये काही लिहिलंच जात नाही आहे. ब्रिटिश लोकांनी, इंग्रजांनी जो आपल्याकडे अभ्यासक्रम सोडलेला आहे तो फक्त नोकरवर्ग बनवण्याचा अभ्यासक्रम सोडलेला आहे. आज फॉरेनमध्ये, विदेशामध्ये तुम्ही बघितलं तर तिथं इंडियन, आज गुगलचे CEO जे झाले तर एक महाराष्ट्रीयन व्यक्ती, इंडियन व्यक्ती त्या पोझिशनवरती जर बसलेली आहे तर मग आपली मराठी मुलं सडतात कुठे? फक्त सैराट होतात. अरे तुम्ही सैराट व्हा ना, पण तुमच्या करिअरसाठी सैराट व्हा. ओळखलत का सर मला, पावसात आलंय कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहुणी, गंगामाई पाहुणी आली गेली घाट्यात राहुणी, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, चूल विजली भिंत खचली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून डोळ्यामध्ये फक्त पाणी उरले, कारभारणीला संगे सर घेऊन मी आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर मी आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, खिशाकडे हात जाता जाता परकेपणा वाटला, खिशाकडे हात जाता जाता परकेपणा वाटला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, खिशाकडे हात जाता जाता हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून सर नुसते लढमना, सर नुसते लढमना. ही कविता आम्हाला 9वीला मॅडम अभ्यासक्रमाला होती. त्या कवितेतून आम्ही सैराट झालेली मुलं आहोत आमच्या करिअरसाठी. म्हणून ती आयुष्याची सुरुवात करत असताना ज्यावेळेला सांस्कृतिक मंत्री अशोक चव्हाण यांनी आमच्या बालगंधर्व स्मारकाला 2 कोटी रुपयाचा निधी दिला, त्यावेळेला गावामध्ये राजकारण सुरू झालं आणि आम्हापैकी काही 5-6 सवंगड्यांना वेगळं व्हावं लागलं. आणि मी 2007मध्ये मुंबईला आलो. मुंबईमध्ये मॅडम तसं कोणी ओळखीचं नव्हतं किंवा काय करायचं हे माहिती नव्हतं. रूम शोधण्यासाठी फिर फिर फिरलो. अगदी तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटेल की एक डेड बॉडी सोडायला आलेली ॲम्ब्युलन्स होती, त्याला 90 रुपये देऊन आम्ही पनवेलपर्यंत आलो आणि पनवेलपासून दादरपर्यंत विना तिकीट प्रवास करून त्या रेल्वे स्टेशनवरती, म्हणजे मुंबईमध्ये वडापाव खाणं, 3 दिवस पाणी पिऊन फुटपाथवरती झोपणं, इथंपर्यंत आपण दिवस बघून आज आपण यशस्वी उद्योजक म्हणून आज ह्या प्लॅटफॉर्मवरती उभं राहिलेलो आहे. तसा प्रवास हा फार खडतर आहे मॅडम, पण ह्या प्रवासामध्ये सुद्धा जी मला साथ दिली ती समाजाने दिली.
नक्कीच. नक्कीच. आता मला वाटतं तुम्ही खूप महत्त्वाचा एक मुद्दा मांडलात की आपल्याकडे उद्योजक व्हा असं शिकवलंच जात नाही.
या
ना घरामधून असं सांगितलं जातं, ना आपल्या अभ्यासक्रमामधून असं सांगितलं जातं. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुम्ही उद्योजक म्हणून आज जे घडता आहात याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल? तुमच्या स्वतःच्या प्रयत्नांना तर निश्चितपणे ते आहेत.
प्रत्येक नक्की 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 मॅडम, याचं श्रेय देईन मी माझ्या गावच्या गावकऱ्यांना देईन, माझ्या गावच्या मित्रांना देईन. कारण त्यावेळेला जर त्यांनी दत्ता तू संस्था रजिस्टर करायला म्हणून जा असं सांगितलं नसतं तर मला ह्या चॅरिटेबल ट्रस्ट कुठं रजिस्ट्रेशन होतात किंवा मॅडम माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी एवढी मोठी पाटी वाचली हो, सहाय्यक धर्मादाय आयुक्त सांगली विभाग सांगली, म्हणजे सहाय्यक धर्मादाय आयुक्त ही संस्था रजिस्ट्रेशन करतो हे तिथं कार्यालयात जाऊन 1.5 तास बोलल्यानंतर मला कळालं. मग त्यासाठी वय किती असावं लागतं, त्याचा कॅटेगरी काय आहे. आज जर एखाद्या उद्योजकाला, आज मॅडम आपण ज्या वेळेला बालपणामध्ये होतो, बालिश होतो, अगदी तुम्हीसुद्धा किंवा आपल्या पाठीमागचे बुजुर्ग, तर त्या काळामध्ये आपल्याला समज यायला ॲटलिस्ट 10वीपर्यंतचा काळ जायचा, म्हणजे आपल्याला समाज नॉलेज कळायला, लोकांमध्ये कसं उठायचं बसायचं. पण आजच्या पिढीला तुम्ही बघितलं तर अगदी 2 वर्षाची 3 वर्षाची मुलं आपल्याला जो लॉक टाकलेला आठवत नाही कधी कधी, ते असं पटकन मोबाईलवरती बोट फिरून करतात. म्हणजे त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, आजच्या मुलांना समजही लवकर आलेली आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाने त्या मुलांना फार ॲग्रेसिव्ह केलेलं आहे, फार समजूतदार केलेलं आहे, फार समजवलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे एका आईवडिलाची भूमिका इलेक्ट्रॉनिक मीडिया कुठंतरी निभवत आहे, फक्त त्यातलं चांगलं घेतलं तर चांगलं घेता आलं पाहिजे, ती दृष्टी आपल्याकडे असायला पाहिजे.
नक्कीच.
तर ह्या सर्व बाबी शिकत असताना मग आज शासनानं काय ह्या गोष्टीकडे विचार करू नये की जुने अभ्यासक्रम बदलायला पाहिजेत. 7वीनंतर जर एखाद्या मुलाला उद्योजक व्हायचं असेल, त्याची परिस्थिती नसेल, आईवडील जर वीट बिगार असतील, त्याला काहीतरी वेगळा व्यवसाय करायचा असेल, तर शासनाच्या उद्योजक होण्यासाठी काय काय योजना आहेत, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनवायची असेल तर ती कुणाकडे जाऊन बनवायला पाहिजे, त्यासाठी कुठलं डिपार्टमेंट आहे, तुमचा लोगो जर रजिस्टर करायचा असेल, ब्रँड रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यासाठी कुठलं डिपार्टमेंट आहे, ह्या कुठल्याही गोष्टीची आजही मॅडम आपल्याला कुठंही माहिती दिली जात नाही. मग त्यासाठी स्पेशल कोर्सेस दिले.
बरोबर.
वकील बनायचं आहे तुम्ही लॉला जा, ॲडव्होकेट बनायचं आहे तुम्हाला लॉला जा, तुम्ही CA बनायचं आहे तुम्ही CS बनायचं आहे तुम्ही तर तुम्ही त्या फील्डमध्ये काम करा, बँक्समध्ये जायचं तर तुम्ही हे करा.
पण उद्योगासाठी असं काही
पण हां, उद्योगासाठी असं स्पेशल काही नाही आहे. आता मी एका व्यक्तीला भेटलो होतो मॅडम, मला फार कौतुक करावं असं वाटतं अशा व्यक्तींचं की MPSC IPSCची परीक्षेची तयारी आता ते 6वीच्या मुलांना छोटे छोटे प्रश्न तयार करून आत्तापासून दिले. आज आपण मध्यंतरी एका मुलाची व्हायरल क्लिप झाली होती, पॉलिटिशियनसारखा तो मुलगा बोलतो, मला नाव आठवत नाही, अगदी अण्णा हजारेंना भेटला तो, मी पॉलिटिक्स झालो तर असं करेन. मग अशा मुलाला पॉलिटिक्समध्ये जर यायचं असेल, किती समज आहे त्या लहान मुलामध्ये, तो अगदी पंतप्रधान मोदींपर्यंत भेटलेला तो लहान मुलगा आहे.
नक्कीच.
त्या मुलाला सुद्धा उद्योजक व्हायचं असेल भविष्यामध्ये, राजकारणामध्ये जर त्याला उद्योजक व्हायचं असेल तर राजकारण तितकं वाईटही नाही तितकं चांगलंही नाही.
बरोबर.
मग अशा मुलांसाठी आज शिक्षण व्यवस्था काय करते? आता महाराष्ट्र राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे साहेब आहेत, त्यांना माझी विनंती राहिली या टॉक शोच्या माध्यमातून की कृपया व्यवसाय क्रिएट कुठं होतात, व्यवसायाबद्दलचं प्रशिक्षण तुम्ही ॲटलिस्ट 7वीच्या मुलांपासून द्यायला, बेसिक नॉलेज द्यायला सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून 10वी 12वीनंतर तो बऱ्यापैकी अर्धा उद्योजक शाळेमध्ये शिकला जाईल.
नक्कीच. नक्कीच.
खरा पैलवान हा आखाड्यामध्ये तयार होतो, त्यामुळे खऱ्या उद्योजकाला त्याच्या शिक्षणाचे धडे त्याच्या शालेय जीवनामध्ये मिळायला पाहिजेत असं मला वाटतं.
आपल्या बोलण्यातून 2 चित्रपटांचा उल्लेख आला आणि मला वाटतं प्रसारमाध्यमांचं सुद्धा हे काम आहे की उद्योजकतेला त्यांनी खतपाणी दिलं पाहिजे आणि त्याचाच प्रयत्न आपण मी उद्योजक होणारांच्या माध्यमातून करत असतो की लोकांपर्यंत हे विचार पोहोचावेत, त्यावर त्यांनी विचार करावा आणि खास करून आत्ताची जी घडू पाहत असलेली पिढी आहे या पिढीवरती याचे योग्य संस्कार व्हावेत.
हो,
कारण आपल्याकडे अनेक प्रकारचे संस्कार होतात पण उद्योजकतेचे संस्कार हे फार कमी होतात.
बरोबर.
आज तुमच्याकडे बघताना लक्षात येते, तुम्ही मगाशी खूप छान वाक्य वापरलं की मी स्वतःच माझा गुरु आहे आणि अनुभवातून जे शिक्षण मिळतं ते कायमस्वरूपी टिकणारं असं असतं. आज तुम्ही स्वतः हे शिक्षण घेतलं आणि बरोबरीने जी लोकं उद्योजक होऊ पाहतायत त्यांच्याही पाठीशी तुम्ही उभी राहता. खास करून महिलांसाठी तुम्ही एक सुंदर उपक्रम राबवताय, तर त्याविषयी आम्हाला सांगा.
अ, स्लम भागातल्या ज्या महिला आहेत किंवा ग्रामीण भागातल्या महिला आहेत त्यांच्याकडे IT returns file नसते, सफिशियंट डॉक्युमेंट्स नसतात. त्यामुळे जर त्या महिलेला उद्योग करायचा असेल, आज मॅडम आपण मुंबई शहरामध्ये राहतो, मी स्लममध्ये राहतो मुंबईमधल्या एका, मला अभिमान वाटतो, लाज वाटत नाही मी झोपडपट्टीमध्ये राहतो. अभिमान अशासाठी वाटतो की तिथंसुद्धा माणसंच राहतात आणि तिथं आपण माणुसकी नांदते. आज फ्लॅटमध्ये आजूबाजूच्या घरात काय घडतं हे कळत नाही आहे, तिथे माणुसकी संस्कृती कुठेतरी बिल्डिंगच्या कंस्ट्रक्शनमध्ये दाबली गेली जाते, मरते असं कुठेतरी दिसतं. आणि स्लममध्ये ती माणुसकी जिवंत आहे याचा एक ज्वलंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. आज बऱ्याच महिला मॅडम अशा आहेत की त्या भाजी विक्रेता आहेत, बचत गट केलं आहे त्यांनी, त्यांना चॉकलेट बनवायचं आहे, मेणबत्ती बनवायची आहेत, अगदी अगरबत्ती बनवून त्यांना, ते सुद्धा छोटे व्यावसायिकच आहेत ना. आणि छोट्या व्यवसायापासूनच मोठा व्यावसायिक बनतो. जर समुद्रामध्ये लहान मासे जन्माला नाही आले तर मोठे मासे आपल्याला खायला कधी मिळणारच नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे की स्मॉल क्लेज इंडस्ट्री जी आहे, लहान उद्योजक तो मुळात जगला पाहिजे आणि त्याच्यावरती मोठे उद्योजक कधीही जगले जातात. तर त्यामुळं या महिलांना खऱ्या अर्थानं व्यवसाय करण्यासाठी नॅशनल बँकेतून किंवा कॉपरेटिव्ह बँकेतून लोन घ्यायचं असेल तर फार अडचणींना सामोरे जावं लागतं. मग या सर्व गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर माझे गुरुवर्य, मी म्हणेन त्यांना खास करून, कारण त्यांनी मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या मुंबईत आल्यानंतर, गुरुवर्य पायस वर्गीस, अतुल फोपले, ह्या सर्वांना मिळून मग आपण ठरवलं की एक कॉपरेटिव्ह महिला सहकारी पतसंस्था का करू नये की जिथं महिलांना सहजताना कर्ज देता येईल. म्हणून आपण 2010मध्ये राजमाता जिजाऊ महिला नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आणि त्यावेळेला आपल्याकडं 700 महिला सभासद होत्या. आज आपल्याकडं 3500 महिला सभासद आहेत आणि आताची जी वाटचाल आहे ते आपली 1 कोटी 75 लाखावरची आपली वाटचाल आज ह्या संस्थेची आहे. मग सहज आपण महिलेला 30 ते 40 हजार रुपये कर्ज अगदी 8 दिवसामध्ये उभं करून देतो आणि नाममात्र डॉक्युमेंट्स, नाममात्र खर्चामध्ये, कमी खर्चामध्ये त्यांना आपण कर्ज पुरवठा करतो. आणि महिलांचं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये हे 50%हून जास्त श्रेय आहे असं मी मानतो. राजकारणाने कॅटेगरी आणि जात ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मिक्स करून 50-50% केले, पण एक आईच नाही भेटली, एक बहीणच नाही भेटली, एक स्त्रीच नाही भेटली, एक तर पत्नीच नाही भेटली, तर आयुष्य सगळं म्हणजे काल सुलतानमध्ये सुद्धा तेच दाखवलं. पुन्हा मी चित्रपटाचा, कारण चित्रपटाशी फार आपलं जीवन निगडीत असतं, की सुलतानला सुद्धा सांगितलं गेलं की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं खंबीर उभी असते ती स्त्रीच आणि एका अपयशी पुरुषाच्या पाठीमागं सुद्धा असते ती स्त्रीच. आता तुला कुठल्या स्त्रीच्या बाजूला उभं राहायचं किंवा तुला काय व्हायचं हे ठरव. आणि ती ज्या वेळेला त्याचं प्रेम नाकारते आणि त्याच्या कानाखाली मारते त्यावेळी त्याच्या जमीरवरती मारलेलं असतं. असं आमच्या गावकऱ्यांनी आमच्या जमीरवरती मारलं होतं की हा दडणाभर भाराभर चिंध्या म्हणतात, म्हणजे ठिगळं ठिगळं बोलतात. पण ह्या लोकांना माहिती नाही की जर छान एखाद्या माणसाने ठरवलं की चिंध्या गोळा करायच्या आणि त्याची एक गोदडी शिवायची, तर गोदडी आज तुम्ही 5-10 हजार रुपये रजाई जरी विकत घेतली तरी त्या गोदडीतली आणि आईच्या मायेची प्रेमाची ऊब त्या आजच्या रजाईमध्ये मिळणार नाही. अशा ह्या अनुभवाच्या चिंध्या गोळा करत करत असताना समाजकारणाकडं, राजकारणाकडं आणि बिझनेस कारणाकडं वळत असताना महिलांचा आर्थिकरण पाया भक्कम करावा, त्यांना सक्षम करावं या दृष्टीतनं मग ह्या राजमाता जिजाऊ महिला नागरी सहकारी पतसंस्थेची आपण सुरुवात केली. आज महिला जाते मणप्पुरम गोल्डकडे जाते, मुथूट फायनान्सकडे जाते. आज त्यांनी दाखवताना दाखवतात 1 रुपये इंटरेस्ट प्रति दिवस किंवा प्रति महिना, म्हणजे वर्षाचा 12 रुपये रेपो व्याजदर झाला. पण आज जर तुम्ही 1 ग्रॅम किंवा 1 तोळा सोनं घेऊन गेलात तर तिथे गेल्यानंतर त्यांचे प्लॅन ए, प्लॅन बी आणि प्लॅन सी असतात. म्हणजे तुमच्या 1 तोळ्याची व्हॅल्यू 30,000 आजचा मार्केट रेट आहे, तर तिथं फक्त तुम्हाला 10,000 रुपये कर्ज मिळणार, त्याचा रेट मात्र 1 रुपया. पण तुम्हाला त्यावर 20,000 कर्ज हवं असेल तर ते डायरेक्ट 2.5 रुपयेवरती व्याजदर घेऊन जातात महिन्याचा. पण आमच्याकडं दर साल दर सेकडा कोणताही व्याजदर असू दे किंवा कोणत्याही प्रकारचं सोनं असू दे, त्या सोन्यावरती आपण 90% लोन देतो आणि त्याला फक्त 1 रुपये 25 पैसे दरमहा, प्रोसेसिंग फी नाही, कुठली छुपे रेट्स लावलेले नाहीत. त्यामुळं ह्या मग महिला आपल्याकडे जास्त प्रमाणामध्ये गोल्ड लोन घेऊन आज त्यांचा चरितार्थ चालवतात. आणि सोनं ही आपली भारतीय परंपरा जरी असली तरी इमर्जन्सी काळामधली एक अशी फिक्स डिपॉझिट आहे की ती कधी जाऊन आपण विड्रॉल करू शकतो किंवा कोणत्याही मुमेंटला रात्री 10 वाजता 6 वाजता बँक बंद झाली तर 10 वाजता गोल्ड आपण सोनाराचं दुकान उघडं असेल तर तिथे करू शकतो. मग या महिलांना सोनारसुद्धा 2-2%, 3-3% रेट घेऊन त्यांना अगदी 36% व्याज घेऊन ते लुबाडण्याचं काम त्यांच्याकडून चालत होतं किंवा व्यवसायाचं काम चालू होतं. तर आज आमच्या विभागातल्या महिलांना 68 लाख रुपयाचा आपण फक्त गोल्ड लोन दिलेला आहे. आज 68 लाखाला त्या बाहेर जर 3% इंटरेस्ट पे करत असतील आणि आपल्याकडे जर 1 रुपये 25 पैशांनी इंटरेस्ट पे करत असतील तर जवळपास महिन्याकाठी त्यांचे 2 ते 2.5 लाख रुपये त्या सर्व व्याजापोटी वर्षाचे त्यांचे वाचतात. मग हा त्यांचा सेव्हिंगही झाला आणि त्यांच्यासाठी एक रोजगाराची नामी संधीसुद्धा आपण आर्थिक फायनान्स देऊन आपण त्यांना सहकार्य करून करत असतो.
आज तुमचा हा जो सगळा प्रवास आहे तो खूप प्रेरणादायी असा आहे. तो ऐकत असताना निश्चितपणे खात्री होते की जर आपला हेतू चांगला असेल, प्रयत्न करायची तयारी असेल तर यश तुम्हाला खेचून आणता येतं.
नक्की नक्की नक्की
आज अनेक अशी मंडळी कार्यक्रम पाहत असतील की ज्यांना पुढे उद्योजक व्हायचं आहे, त्यांच्या समोरची स्वप्न कदाचित वेगळी असतील किंवा अनेक मंडळी अशीही असतील की ज्यांना सामाजिक बांधिलकी जपावीशी वाटते, समाजासाठी काहीतरी करावंसं वाटतं. तर या दोन्ही प्रकारच्या मंडळींना आपण काय सांगता?
नक्कीच. ज्या लोकांना उद्योग व्यवसायामध्ये यायचं आहे किंवा समाजकारणामध्ये यायचं आहे तर सर्वात पहिलं त्यांनी हे समजून घेतलं की पाहिजे की आपण दुसऱ्यांसाठी काही करत नाही, आपण स्वतःसाठी काहीतरी करतो. ज्या वेळेला आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करतो ही भावना निर्माण येते त्यावेळेला कुठेतरी गर्वाचं घर मोठं होतं आणि आपल्यामधल्या अहंकाराला जागृत करतं. आपण जे काही करतो ते स्वतःसाठी करतोय, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी करतोय. मी समाजसेवा करतो ते स्वतःच्या कामासाठीच करतो, स्वतःच्या सुखासाठी मी समाजसेवा करतोय. पण ज्या वेळेला मी ह्याचा निगेटिव्ह विचार करेल त्यावेळेला मात्र तो बिझनेस कुठंतरी आपला स्टॉप देण्याच्या पोझिशनवरती, अगदी गोल्ड मेडल मिळवून सुद्धा त्याला 2 वर्ष तिथं राहून शेवटी बॉक्सिंग रिंगमध्ये जावं लागलं. तर असं कुठंतरी व्हायला लागलं. तर उद्योजकांनी सैराट व्हायला पाहिजे, नक्की सैराट व्हायला पाहिजे, पण आपल्या ध्येयांकडे सैराट व्हायला पाहिजे. तेवढ्यासाठी मी एकच म्हणेन, अडचणी तर प्रत्येक ठिकाणी येतात, अगदी घरामधून बाहेर रस्त्यापर्यंत जाईपर्यंत सुद्धा अनेक अडचणी आपल्याला येत असतात.
लहरों से डरकर नौकाएं पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात, जिथं काम करताय ते क्षेत्र तुम्ही प्रामुख्यानं निवडा. आणि ज्या अर्थी आपण क्रिकेटच्या मैदानावरती स्टंप रिंग लावलेली असते आणि कुठे बॉल गेल्यानंतर सिक्स असतो, बाउंड्री फिक्स केलेली असते, तेव्हाच आपण बॅटवरती बॉल किंवा बॉलवरती बॅट आदळल्यानंतरच ती मॅच होते. जर पाठीमागं स्टम्प्स नाही उभ्या केल्या किंवा जर बाउंड्री नाही ऐकली, सिक्स कुठे जाणार, फोर कुठे जाणार हे ते नाही केलं, किंवा आपण फुटबॉल खेळत असताना बॉलच्या समोर जर नेटच नाही बांधली तर आयुष्याचा गोल कसा मिळणार आहे? तुम्ही तुमच्या बिझनेसचा गोल तय करा, आजच तय करा, आत्ताच तय करा आणि ठरवा की तुम्हाला या गोलपर्यंत पोहोचायचं आहे तर तुम्हाला त्या प्रवास करावा लागेल. आणि उद्योजकांमध्ये हिंमत असायला पाहिजे आणि ती असे असायला पाहिजे, असेल हिंमत लढण्याची आणि सुळावर चढण्याची, या निर्भय निधड्या छातीवरती जुलूम रगडत जाण्याची. तुम्हाला आणि तुमच्या पुढच्या उद्योजकासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो.
dattatray mane यांच्याशी गप्पा मारत असताना अनेक गोष्टी आपल्याला नव्याने लक्षात आल्या, अधोरेखित झाल्या. असं निसर्गही आपल्याला सांगत असतो की शेवटी चिखलातच कमळ फुलतं आणि दगडाच्या खाणीतच हिरा सापडू शकतो. त्यामुळे कुठल्याही प्रतिभावंताला मला कुठल्या घरात कुठल्या गावी जन्म मिळाला याचं बंधन नसतं. त्याच्या मनगटात किती बळ आहे यावर त्याचं स्वप्न साकार होणं किंवा न होणं अवलंबून असतं. आज dattatray mane यांनी त्यांच्या स्वप्नांना आकार दिला आणि तो केवळ स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी दिला. मला वाटतं एक खूप छान उदाहरण, एक अत्यंत सुंदर प्रेरणा आजच्या या भागामध्ये आपण सगळ्यांनीच घेतलेली आहे. अशीच आणखी एखादी उद्योगाची गाथा घेऊन भेटूया पुढच्या भागामध्ये. तोवर नमस्कार.
नमस्कार.